हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर खूपच पाऊस आहे, आज दिवसभर पाऊसच चालू होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ वगैरे बनवता आले नाही. पण गवती चहा खूप झालेला आहे, तर तो मला कापायचा आहे उद्याला. आणि ते पुढे जो मांडव आहे, असा मांडवसारखा केलेला आहे, ते जुई आहेत आणि खूप छान फुलं फुललेली आहेत. माझा परिसर तुम्हाला दाखवते घराच्या समोरचा, आणि खूप रान उगवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पावसाळा आला की रानच रान होतं. तर थोडंसं मी काढलेलं आहे इथलं आणि बाकीचं आहे ते काढणार आहे.
गवती चहा खूप छान झालेला आहे. आणि तुम्हाला हा जुईचा जो मांडव आहे त्याला खूप कळ्या लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे, पण मी बाहेर आली आणि ते बघू शकता तुम्ही, छान मस्त कळ्या खूप फुललेल्या आहेत, त्याच्यामुळे वास खूप मस्त येतो. आणि नेमके हा जो मांडव आहे तो आमच्या हॉलच्या खिडकीसमोरच आहे, त्याच्यामुळे खूप मस्त वाटतं हॉलमध्ये बसल्यावर. आणि गुलाबाची फुलंसुद्धा खूप फुललेली आहेत. पाऊस म्हटला की खूप छान फुलं फुललेली असतात. गवती चहा मात्र मी मागेही कापला, पण तो तसाच झाला, आता परत फुल खूप झालेला आहे, तर तो मला काढावा लागेल आता. जिज्ञासा खूप हाका मारते मला की पाऊस आला, आई आतमध्ये ये. तर हा परिसर असा आहे आणि थोडंसं रान मी काढलेलं आहे, खूप सारं रान होतंय. पाऊस झाला सुरू की चालू होतोय, पाऊस भरून आलेला आहे आणि रिमझिम रिमझिम चालूच आहे तो, तुम्ही बघू शकतात आभाळ पूर्ण भरून आलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
तर कसा वाटला नक्की सांगा. बाय.